अल्पवयीन मुलीला कॉफीमधून गुंगीचं औषध देऊन लैंगिक अत्याचाराचा प्रकार समोर आल्यानंतर युवा शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी सांगलीमध्ये तीन कॉफी हाऊसवर हल्लाबोल करत प्रचंड तोडफोड केली. काही कॉफी शॉपमध्ये अनैतिक प्रकार घडत असून संघटनेने कारवाई करण्याची सातत्याने मागणी केली आहे. कॉफी शॉपमध्ये गैरप्रकार होत असून त्याचा बंदोबस्त करण्याची वारंवार मागणी युवा शिवप्रतिष्ठानच्या वतीने सांगलीमधील पोलीस ठाण्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. मागणी केल्यानंतर अशा प्रकारांना काही प्रमाणात आळा बसत होता. मात्र त्यानंतर असे प्रकार घडत असल्याच्या तक्रारी येत होत्या. नव्याने हा प्रकार समोर आल्यानंतर आज विश्रामबाग परिसरातील तीन कॉफी शॉपवर युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी कॅफेमध्ये घुसून आतील साहित्याची मोडतोड करून फलकाचे नुकसान केले. टेबल बाहेर आणून मोडून टाकण्यात आले. शहरातील Cafe Hang On, Sunshine Cafe, Cafe Danisco या विश्रामबाग परिसरातील तीन कॅफेमध्ये घुसून जोरदार तोडफोड करण्यात आलेली आहे. या तोडफोड प्रकरणी युवा प्रतिष्ठानच्या 16 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहे.
फोड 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 फोड. अरे मागे नाही.
आज विश्रामबाग पोलीस ठाणे अंतर्गत तीन कॅफेवरती काही लोकांनी हल्ला केला, तिथे काही तोडफोड केली. त्याबद्दल आम्ही त्या घटनास्थळावरती जाऊन पाहणी केली. तिथून काही 16 आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहे. त्याबद्दल ते कुठली संघटनाच्या त्या आरोपीच्या काय कारण होता त्याची चौकशी चालू आहे. गुन्हा पण दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. धन्यवाद.